बीडमधल्या फरार आरोपींना लवकरच अटक होणार, मुख्यमंत्री फडणवीसांचा भाजप आमदाराला विश्वास. आमदार अभिमन्यू पवार यांनी एक्स पोस्ट करत ही माहिती दिली. गुन्हेगारांची बँक खाती संपत्ती जप्तीची कारवाई सुरू असल्याचं सुद्धा अभिमन्यू पवार यांनी म्हटलं. अभिमन्यू पवार यांनी नेमके काय एक्स पोस्ट केले आपण पाहूया. बीडमधल्या आक्रोशाची जनभावना मुख्यमंत्री फडणवीसांच्या कानावर घातली. बीडमधल्या दुर्दैवी घटनेबाबत मुख्यमंत्री महोदय स्वतः अत्यंत गंभीर आहेत. गुन्हेगारांची बँक खाती गोठवण्याची आणि संपत्ती जप्त करण्याची कारवाई सुरू आहे. फरार आरोपींची युद्ध पातळीवर शोध मोहीम सुरू असून त्यांनाही लवकरच अटक होईल असा विश्वास मुख्यमंत्री महोदयांनी दिला.